आता ताई माई अक्कांचे नेमके माहेर आणि सासर कुठले हे मतपत्रिकेवर समजणार आहे. निवडणूक आयोगाने महिलांच्या बाबतीत अनोखा निर्णय घेतला आहे.
माहेर सुटलं की माहेरचं नावही सुटतं असं म्हणतात, परंतु राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत महिला उमेदवारांची दोन्ही नावं EVMवर येतील अशी व्यवस्था करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. निवडणूक लढवण्याकरता इच्छुक उमेदवारांचं नाव मतदार यादीमध्ये असणं अनिवार्य असतं. उमेदवारी अर्ज सादर करताना अशा इच्छुकांना महिला उमेदवारांसह त्यांचं मतदार यादीमध्ये जे नाव आहे तेच नाव लिहावं लागेल. उमेदवारी अर्ज सादर केलेल्या विवाहित उमेदवारास मतदार यादीमध्ये व उमेदवारी अर्जामध्ये नमूद असलेल्या नावाखेरीज मतपत्रिकेवरील इतर नावाचा उल्लेख करण्याची इच्छा असेल तर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या तारखेपूर्वी तसा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे करावा लागणार आहे. एखाद्या महिलेचं मतदार यादीतील नाव माहेरचं आहे व ती निवडणूक लढवणार असेल तर तिच्या माहेरच्या नावासमोर तिचं सासरचं नाव देखील मतपत्रिकेत कंसात छापलं जाईल. मात्र अशी अनुमती देताना EVMवर नाव मुद्रित करण्याऐवजी जेवढी जागा नेमून दिलेली आहे तेवढ्याच जागेत ही दोन्ही नावं दिली जातील.